शेअर मार्केटच्या नावाखाली ऐंशी लाखांचा गंडा! आरोपीला शेवगाव पोलिसांनी बारा तासात केले शिताफीने अटक. शेवगाव शहरातील नागरिकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचे आमिष दाखवून तब्बल ऐंशी लाख तीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला बारा तासात पुण्यातून अटक केली आहे. फिर्यादी प्रशांत नलावडे यांच्या तक्रारीवरून इन्फिनिटी ट्रेडिंग मल्टी सर्व्हिसेस या नावाने चालवल्या जाणाऱ्या शेअर ट्रेडिंग कंपनीविरोधात शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा आरोपी आदित्य कुंदा अंधारे, राहणार शिवनगर, शेवगाव याने शहर सोडून पुण्याच्या दिशेने पलायन केलं होतं. पोलिसांनी तांत्रिक तपास करत पुण्यातील महर्षी कर्वे फॅशन इन्स्टिट्यूट परिसरातून आरोपीला पाठलाग करून शिताफीने अटक केली. या कारवाईचे श्रेय जाते माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांच्या मार्गदर्शनाखाली police sub inspector Bajirao Sanap व त्यांच्या पथकाला. तपास सुरू असून इतर कोणीही या प्रकारात फसवणूक झाल्यास त्यांनी शेवगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.